सुद्धा माझ्या मुलीला वाट लावायचं आहे. हाडाची काढ रक्ताचं पाणी करत असतो तुमचा बाप. पूर्वी ऐका एवढा प्रसंग. बापानं लहान असं मोठं केलं. एखादा महाराज दिसला, एखादा पाहुणा दिसला की बाप त्याच्याजवळ येत असतो आणि बाप म्हणत असतो, आमच्याकडं मुलगी हो, एखादं स्थळ चांगलं असलं तर बघावं माझ्या मुलीला, वाटलं तर 2 एकर जमीन विकतो, पण माझ्या मुलीला चांगला मुलगा मिळाला पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे. बाप त्या ठिकाणी स्वतःच्या घरची भाकरी खाऊन दुसऱ्याच्या दारामध्ये जात असतो, आपल्या मुलीसाठी चांगलं स्थळ बघत असतो. माय तुमचा बाप कधी पोटाला पोटभर जेवला नाही. आठवा तुमचा बाप, तुमच्या पोटाला पोटभर बाप जेवला नाही. माईनं फाटलेलं लुगडं 3-3 महिने घातलं. माझ्या मुलीचं लग्न आहे, घर बांधायचं होतं आम्हाला, पण ही मुलगी एकदा लग्न लावून वाट लावली की मग आम्हाला घर बांधायचं आहे. ह्या प्रसंग फार वाईट असतो. त्यावेळेला मुलगी मोठी होते, लग्न सोहळा चालू असतो. ऐका, लग्न सोहळा चालू असतो, नवरी मेकअप करत असते, माय सगळ्यांना साड्या देत असते, पण बाप मात्र गेटवर उभा असतो, तुमचा पाहुण्याचं स्वागत करत असतो. या आलात माझ्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही आलात ना, कोट्याधीश असू द्या माणूस, गरीब बाप तुमच्या त्या गरीबातल्या गरीबाच्या पायावर मुंडकं ठेवत असतो. माझ्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी आलात ना, मी तुमच्या पाया पडतो. सगळ्याचे आभार मानत असतो बाप. ज्यावेळेला मुलीचं लग्न चालू असतं, सगळे लोक लग्न मंडपात असतात, पण बाप कुठंतरी लग्नामध्ये मंडपच्या कोपऱ्यामध्ये खांबाला धरून ढसा ढसा रडत असतो, ढसा ढसा रडत असतो. कधी लग्नात गेलात तर तुम्ही मुलीच्या बापाकडे लक्ष द्या. माय त्यावेळेला तुळशीमध्ये पाणी घालत असते. तुमच्याकडे पद्धत आहे का नाही माहित नाही, तुळशीमध्ये पाणी टाकत असते, त्या आळ्यामध्ये कळशीतलं पाणी जात असतं आणि माईच्या डोळ्यातल्या पाण्यानं सगळी तुळस भिजून जात असते. माईला सगळं लहानपण आठवत असतं तुमचं. माझी मुलगी जन्माला आली ना तेव्हापासूनच्या सगळ्या गोष्टी माईला आठवत असतात, बापाला या सगळ्या गोष्टी आठवत असतात. रडत असतात, ढसा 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 रडत असतात, ढसा ढसा. ज्या वेळेला लग्न लागलं जातं, बाप सगळ्याच्या पाया पडतो, जेवून जा बरं का, जेवून जा, जेवण करून जा. बापाच्या डोळ्यात पाण्याचा थेंब नसतो, कारण माझ्या मुलीचं लग्न पार करायचंय. आणि त्यावेळेला सगळ्यांना जेवून जा, जेवून जा, मंडप झाडत असतो. सगळे लोक माझ्याकडे लक्ष द्या, सगळे लोक म्हणत असतात, काय म्हणत असतात माहिती, पोटभर जेवा, पोटभर जेवा. पण एकटा मुलीचा बाप लग्न मंडपामध्ये पंक्ती जातो, हात जोडतो आणि एक म्हणत असतो, पोटभर जेवा बरं का, लागल तेवढंच घ्या, लागल तेवढंच घ्या. मी आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो, हात जोडून, कुणाच्या लग्नाला, कुणाच्याही लग्नाला गेलात ना तर कुणालाही नावं ठेवले तरी चालेल, पण तिथं जेवण जे असतं ना त्या जेवणाला कधी नावं ठेवू नका, कारण ते जेवण वाटुळं करू नका आणि त्याला नावं ठेवू नका, कारण ते दोन घास तुमच्या पोटात घालण्यासाठी त्या मुलीच्या बापानं उभं आयुष्य कुणाजवळ तरी घाण ठेवलेलं असतं. लक्ष रडत असती माय, बाप सुद्धा रडत असतो. आणि आता मंडपामध्ये बाप असतो तोपर्यंत 4-5 वाजलेले असतात, हाच टाईम असतो, लोक सगळे पांगलेले असतात, मंडपामध्ये एक फोटो काढणं चालू असतं, साडं भरणं चालू असतं. आणि आता वेळेला साडं भरायचंय, कन्यादान करायचंय, म्हणून त्या ठिकाणी बापाला बोलवलं जातं. कन्यादान म्हणल्याबरोबर बापाच्या डोळ्यातून कळकण पाणी येतं की आता थोड्याच वेळामध्ये माझी मुलगी मला सोडून जाणार आहे. पोटचा गोळा आहे, तळहातातल्या फोडासारखं सांभाळलं त्या मुलीला. हे छोटी छोटी लेकरं आहेत महाराज, यांना सांभाळायला असतं. ही छोटी छोटी लेकरं आहेत, अजून 5-10 वर्षाला ही सुद्धा नांदायला जाणार आहेत ना, त्यावेळेला माईचे आणि बापाचे डोळे ढसा ढसा भरून, हातामध्ये हात दिला जातो बापाच्या आणि त्या मुलीचा हात ठेवला जातो. कधीतरी तुमच्या बापाचा हात बघा, थरथर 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 बापाचा हात कापत असतो. अरे कर्ज काढून त्या बापानं तुमचं लग्न लावून दिलं, कर्ज काढून, आणि मग कन्यादान होतं. कन्यादान झाल्याच्या नंतर बाप कोपऱ्यात उभा असतो, पाया पडण्याचा कार्यक्रम असतो. पहिल्यांदा मुलगी मैत्रिणीच्या गळ्यामध्ये पडून ढसा ढसा रडत असते. लहानपणीच्या सगळ्या आठवणी त्या मैत्रिणीच्या गळ्यात पडून रडत असते. मैत्रिणी सुद्धा रडत असतात. पुन्हा चुलतीच्या चुलत्याच्या आजीच्या गळ्यामध्ये पडून मुलगी रडत असते. शेवटी माईच्या गळ्यामध्ये ज्या वेळेला मुलगी रडते, गळ्यात पडते, डसा डसा रडत असते. आपल्या भावाच्या गळ्यामध्ये मुलगी ज्या वेळेला मुंडकं टाकून रडायला सुरुवात करते ना, त्यावेळेला भावाला ती मुलगी एकच सांगत असते, दादा आजपर्यंत बापाची काळजी घ्यायला मी होते रे, याच्यानंतर तू लवकर घरी येत जा, आपल्या बापाला जास्त दिसत नाही, तू संध्याकाळी लवकर घरी येत जा. माझ्या बापाला मागेच एकदा करंट लागला होता, तू जर लवकर आलास ना. आणि आईला विनंती करत असते, आई मी तुझ्या पाया पडते, माझ्या बापासोबत जर भांडण झालं ना तर माझ्या बापाला कधी माघारी बोलू नकोस. आजपर्यंत भांडण मिटवायला मी होते आई, आता तुमचे भांडण या जगात मिटवणार कोणी नाही, मी भांडण मिटवत होते तुमचे. माईच्या पाया पडत असते. बाप लांब कुठंतरी कोपऱ्यामध्ये बसलेला असतो ना, ज्यावेळेला मुलीची बापावर नजर जाते आणि बापावर नजर गेल्याच्या नंतर कधी त्या उपरण्याची ओढणीची गाठ सोडून मुलगी बापाच्या पाया पडायला जाते. पाया पडणं बाजूलाच राहतं आणि गळ्यामध्ये बाप मिठी मारतो, ढोरासारखा रडतो बाप, ढोरासारखा.
बाप रडत असतो, मुलगी सुद्धा रडत असते आणि रडता रडता बाप एकच म्हणत असतो, जा बाई जा.
जा आपुल्या घरी तू, जा
आठवा तुमचा प्रसंग. तुम्हाला जेव्हा वाट लावायचं होतं, तुमच्या मुलीला वाट लावायचा प्रसंग आठवा.
लाडके सुखाने दाटून
तू न कंठ
दाटून कंठ
आठवा तुमचा प्रसंग. या छोट्या छोट्या मुली इथे बसलेल्या आहेत, यांना थोड्या दिवसामध्ये वाट लावायचं असेल ना, त्यावेळेला मायबापाचे डोळे भरून येत असतात. पार्वती मातेला वाट लावल्या जात आहे. ढसा ढसा रडत असतो बाप, मुलीला आशीर्वाद देत असतो, जा लाडके जा.
हातात बाळ पोटी ओठात बाळ भाग्या रमलो तुझ्या सवे गिरवीत श्री गणेश वणवण अक्षराने केले तुला शहाणे जा आपुल्या घरी.
नून आप आठवा तुमचा प्रसंग, आठवा तुमच्या मुलीचा प्रसंग आठवा. तुम्हाला जायचं आहे थोड्या दिवसामध्ये, तो प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर उभा करा, तुमचे डोळे भरून.
दाटून कंठ दाटून कंठ
मुली तर रडत असतात दादा, मुली ढसा ढसा रडत असतात. खरं सांगतो, मुलगा सुद्धा रडत असतो, भाऊ सुद्धा रडत असतो ढसा ढसा. माझ्या बहिणीकडे वर नजरेने जरी बघितलं तरी एखाद्याची मान कापून टाकण्याची तयारी त्या भावाची असते ना, पण तो भाऊ सुद्धा रडत असतो. त्यामध्ये फार दुःख असतं. एखाद्या वेळेला एखाद्या नवरी मुलीला जर माय नसेल ना, तर ती मुलगी ज्या वेळेला लग्न मंडपामध्ये उभी राहते त्यावेळेलाच ती रडत असते. आमचा लग्न प्रसंग होता, मला चांगला आठवतंय. सगळे लोक आशीर्वाद देण्यासाठी महाराज मंडळी आले होते.
मंडप गच्च भरलेला होता सीमाताई, मंडप गच्च होता. मी ज्या वेळेला स्टेजवर आलो ना त्यावेळेला मी मंडपकडे लक्ष टाकलं आणि माझ्या डोळ्यांना धीर सोडला, कारण त्या मंडपमध्ये मला सगळे दिसत होते, पण मंडपमध्ये आमचे मायबाप दिसत नव्हते. लाल शाल घेतलेली बाप, दाढी वाढलेला बाप ज्या वेळेला दिसतो ना त्यावेळेला लग्नाला शोभा असते. मी सगळीकडे बघत होतो, माय कुठे दिसत नव्हती, बाप कुठे दिसत नव्हता. ज्यावेळेला मी मंगल अष्टिका होत होत्या, अक्षदा पडत होत्या ना, त्यावेळेला मी तासभर ढसा ढसा रडत होतो. माईची आठवण येत असते, बापाची आठवण येत असते. वाट लावत असताना लहानपणापासून माईनं किती पदरात घेतलं तुम्हाला. तुमच्याकडून एखादी चूक झाली, आई मी तुझ्या पाया पडते, पप्पाला सांगू नकोस. नाही मी आल्यावर आता पप्पाला सांगणार म्हणते, पण ती आईनं कधीच आपली चूक आपल्या बापाला सांगितली नाही. आता तू आले, तुझे पप्पा आले की सांगणार, फक्त भीती दाखवायची. पण मुलीची काळजी ही नेहमी आईनं घेतली. वाट लावत असताना सगळा प्रसंग आठवत असतो, बापाला सुद्धा सगळं आठवत होतं. पर्वतराज आणि मैना माता पार्वतीला वाट लावत असताना आशीर्वाद देत होते, जा बाई जा,
कसा निरोप तुटतात धागे हा देह दूर जाता मन राहिले मागे धनपात्मजा दुजाचे ज्याचे तयास द्यावे जा आपुल्या घरी तू जा आपुल्या घरी तू जा लाडके सुखाने
तू न कंठ येतो, दाटून कंठ येतो, दाटून कंठ. मैना माता आणि पर्वतराज पार्वतीला वाट लावतायत. पार्वती माता ही आता त्या ठिकाणी डसा डसा रडते. पार्वती माता सुद्धा आता डसा डसा रडते. पर्वतराज सुद्धा रडत असतात. शिवजीचे सुद्धा आता डोळे पाणावले जातात, कारण खूप दिवस तिथं राहिले होते ना, कैलासावर जायची वेळ झाली होती. ऐका माझं, मला असं वाटतंय आता तर कथा कुठं सुरू झाली, असं वाटतं अजून 8 दिवस चालली पाहिजे. बरोबर आहे ना? बरोबर आहे नाही? असं अजून 8 दिवस चालली पाहिजे वाटतं. बंद व्हावी वाटतं उद्या कुणाला वाटतं? उर्मिला ताई उद्या बंद झाली पाहिजे. आई वाटतं कधी असं वाटतं ही कथा अजून 8 दिवस चालली पाहिजे. पण आता हा आनंद आहे, आज सुरू झाल्यासारखी वाटते आता कुठंतरी, पण ही कथा आता उद्या संपवावी लागणार आहे. जसा मुलगी निरोप घेत असते बापाचा आणि माईचा, तसं आम्हाला सुद्धा आता उद्या बाळापूरकरांचा निरोप घ्यायचा आहे. आपण दिलेलं प्रेम आम्ही पुन्हा कथेच्या निमित्तानं कधी नाही आलो तरी चालेल, पण आपलं प्रेम आम्ही आयुष्यभर कधी विसरणार नाही. आपलंही प्रेम असंच कायमस्वरूपी असावं एवढी प्रभूकडं प्रार्थना आहे. एक सांगू, इथून गेलं की आम्हाला दुसरी कथा आहे. आम्ही परवा दुसऱ्या स्टेजवर बसू, पण खरं सांगतो वहिनी, खरं सांगतो तुम्हाला, कथा तीच असेल पण समोर तुम्ही नसणार आहे, याचं फार मोठं दुःख असेल. त्यावेळेला तुमची आठवण आम्हाला कायमस्वरूपी आल्याशिवाय राहणार नाही. हे नातं असतं दादा, हे 7 दिवसाचं नातं आहे. घट्ट नातं झालं ना आता, आता तर एवढं घट्ट नातं झालं, आता काही झालं तर हे नातं कधी तुटणार नाही. पार्वती मातेला वाट लावतायत. कैलास पर्वताच्या दिशेने निघत असताना आताच त्या ठिकाणी मैना माता पार्वती मातेला काही संदेश देते. पार्वती मातेला सांगते की पार्वती, चाललीस बाई तू आता सासर घरी, पण जात असताना एक लक्षात ठेव,
हो सास ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो,
ससुर सेवा, सास ससुर गुरु सेवा करहु, सास ससुर गुरु सेवा. मैना माता सांगते, जा पार्वती, ज्यावेळेला आपल्या नवऱ्याच्या घरी जाशील त्यावेळेला हे शिकवलं पाहिजे. मला असं वाटतंय आपण भरपूर रडतो, पण आपली मुलगी वाट लावत असताना मुलीला या गोष्टी शिकवल्या पाहिजेत जी मैना माता आपल्या मुलीला शिकवते. काय शिकवते?
पति रुख लाखी अयस अनुसरे हो, पति रुख लाखी अयस अनुसरे हो, पति रुख लाखी अयस अनुसरे हो, पति रुख लाखी अयस अनुसरे हो,
सास ससुर गुरु सेवा करहो, सास ससुर गुरु
सेवा सेवा।
करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो.
सास ससुर गुरु सेवा कर. पार्वती जा सासरला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळे आपले नसतायत. सासऱ्याची सेवा कर, सासूची सेवा कर, करहु शंकर पद पूजा, शंकराची पूजा कर. आपल्या नवराचा शब्द हा प्रमाण असतो, पती आपला परमेश्वर असतो. ह्या गोष्टी पार्वती मातेला मैना मातेने शिकवल्या. तुम्हालाही विनंती आहे, मुलगी वाट लावत असताना चांगल्या गोष्टी शिकवा, जेणेकरून तिचं नाव निघलं पाहिजे. आणि माय का शिकवत असते दादा? लहानपणी माय शिकवायची, असं वाग, तसं वाग, असं कर, तसं कर. का शिकवती माहितीये? ज्या वेळेला मुलगी नांदायला जात असते, नांदायला गेल्याच्या नंतर एखादी गोष्ट जर तिला नाही आली ना, तर सरळ सरळ सासू एकच म्हणत असते, तुझ्या माईनं तुला हे शिकवलं का? कुणी? तुझ्या माईनं तुला हे शिकवलं का? त्यावेळेला मुलीचं एवढं प्रेम असतं माहेरावर, ती म्हणते, खबरदार सासूबाई, मला जिवंत मारून टाकलं तरी काही हरकत नाही, पण माझ्या सासूचं, माझ्या माईचं नाव तुम्ही घेऊ नका. मला इथं मारून टाका, पण माझ्या आईचं नाव घेण्याचा अधिकार तुम्हाला नाही. <coughs> मी आपल्याला सांगतो, म्हणून मुलीला चांगलं शिकवा, कारण त्या ठिकाणी तुमचे नाव निघत असतं. तुम्ही जर चांगली सुगरण मुलगी असेल तर माईनं चांगलं शिकवलंय, बापानं चांगलं शिकवलंय, हेच संस्कार आहेत का तुमच्या आई वडिलाचे, असंच म्हटलं जातंय ना? अरे बोला ना, अरे बोला ना, सासूरवासनी आहेत ना तुम्ही सगळ्या, असंच म्हटलं जातंय ना? हे शिकवलं का ग तुझ्या माईनं, हे शिकून आलीस का ग? अगं येतच नव्हतं तर लग्न तरी कशाला केलंस? ऐकून घ्यावं लागायचं. आता काळ बदलला, आता तसा काळ राहिला नाही. एक काळ असा होता, आम्ही लहान होतो, आमची आई गेली त्यावेळेला पहिलीला होतो शाळेमध्ये. आम्हाला चांगलं कळते, आमची आजी 4 सुना होत्या महाराज, सासू हा सुनाला मारत होत्या. आता नवऱ्याला सुद्धा मारण्याचा अधिकार नाही. कोण मारतो नवरा, कुठं राहिलंय काय आता? आता उलटं झालंय सगळं. एक काळ असा होता, एक काळ असा होता, आम्ही शाळेत जात होतो ना, मास्तर गावातच राहत होते, गावातच राहायचे शिक्षक त्या काळामध्ये, बरोबर आहे ना? गावात. अरे मास्तराच्या गल्लीला त्यांच्या रस्त्यावर सुद्धा दिसलं तर दुसऱ्या दिवशी शाळेत जाण्याची भीती वाटायची. रस्त्यावर मास्तर मारायचे, रस्त्यावर. एक काळ असा होता भरत महाराज की गुरुजी विद्यार्थ्याला मारायचे. आता बदललाय, नाही कळलं तुम्हाला मी काय म्हणलो ते? गुरुजी विद्यार्थ्याला मारायचे. आता जर काही कमी जास्त झालं तर सर.